सांगली जिल्ह्यातील तासगाव कवठे महांकाळ विधानसभा मतदारसंघात यंदा चुरशीची लढाई होती. मात्र इथून शरद पवार गटाचे रोहित पाटील विजयी झाले आहेत. त्यांनी अजित पवार गटाच्या संजय काका पाटील यांचा पराभव केलाय. अजित पवार गटानं रोहित पाटील यांच्यासमोर तगडं आव्हान निर्माण केलं होतं. मात्र तासगाव कवठे महाकाळच्या जनतेनं रोहित पाटलांच्या बाजूनेच कौल दिलाय. त्यामुळे पाटील परिवाराचा बालेकिल्ला कायम राहिलाय. राज्यातील मोठ्या लढतींपैकी ही एक लढत मानली जात होती आणि ही लढत अवघ्या 25 वर्षाच्या रोहित पाटलांनी सहजरित्या पेलवली आणि संजय काका पाटील यांना मात्र महायुतीच्या यशाची लाट असताना सुद्धा पराभव पत्करावा लागला. आता नक्की रोहित पाटलांचं आव्हान संजय पाटलांना जड का बरं गेलं हे जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. रोहित पाटील यांना यंदाच्या निवडणुकीत 1,24,403 मतं मिळाली आहेत आणि त्यांनी माजी खासदार संजय काका पाटील यांचा 27,644 मतांनी पराभव केला. या विजयामुळे तासगाव कवठे महांकाळ मतदारसंघात रोहित पाटीलच दादा असल्याचं सिद्ध झालंय. तर संजय पाटील यांना लोकसभेनंतर विधानसभेलाही मतदारांनी नाकारलंय. कवठे महाकाळमधील हाताच्या बोटावर मोजण्या इतपत गावांमध्ये संजय पाटील यांना आघाडी मिळाली, तर बहुतांशी गावांमध्ये रोहित पाटील यांना मतदारांनी पसंती दिल्याचं दिसून आलंय. निवडणुकीत रोहित पाटील यांना 1,28,403 मतं मिळाली, तर संजय पाटील यांना 1,00,759 मतं मिळाली. गुंडगिरी मोडून काढणार आमदार रोहित पाटील म्हणाले, तासगाव कवठे महांकाळ मतदारसंघात यापुढे गैरकृत्य व अवैध कारभार मी चालू देणार नाही. चालला तर त्यावर योग्य पद्धतीने आवाज उठवत मी कायद्याच्या माध्यमातून गुंडगिरी मोडून काढणार असल्याचं रोहित पाटलांनी सांगितलं. तसंच भविष्यात तासगाव कवठे महांकाळ मतदारसंघात विविध विकास कामं व MIDC साठी चांगल्या कंपन्या कशा येतील यासाठी मी प्रयत्न करणार आहे. 3,500 बोगस मतदान टाकूनही तासगाव शहरातल्या लोकांनी 2,500 लीड मला दिलंय. सर्वजण एकत्र येऊनही जनता माझ्या सोबत होती, त्यांचा मी ऋणी आहे असं त्यांनी निवडून आल्यानंतर सांगितलं. आता आव्हान संजय काका पाटलांना जड जाण्याची काही महत्वाची कारणं आहेत. त्यातील पहिलं कारण म्हणजे RR आबा यांचं नाव आणि त्यांचा वारसा. RR Patil हे नाव महाराष्ट्राच्या राजकारणात फार मोठं होतं आणि त्या नावाचं वलय म्हणा किंवा गारूड म्हणा हे जनतेच्या मनावर अद्यापही तसंच आहे. त्यामुळे रोहित पाटील हे RR पाटलांचे पुत्र असणं हे त्यांच्यासाठी सगळ्यात मोठा प्लस पॉइंट होता. राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ आणि अनुभवी दिवंगत नेते रावसाहेब रामराव पाटील म्हणजेच RR Patil उर्फ आबा यांचा रोहित पाटील हा मुलगा. 8 नोव्हेंबर 2014 रोजी RR Patil यांचं निधन झालं. त्यांची राजकीय कारकीर्द बरीच मोठी होती. जिल्हा परिषद सदस्य ते 6 वेळा आमदार, ग्राम विकास मंत्री, गृहमंत्री आणि उपमुख्यमंत्री ते अगदी राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्ष पदाची धुराही त्यांनी सांभाळली होती.
यापूर्वी 2019च्या विधानसभा निवडणुकीसाठी RR Patil यांच्या पत्नी सुमन पाटील यांनी निवडणूक लढवली होती. यावेळी रोहित पाटील यांच्याकडे प्रचाराची जबाबदारी होती, पण यंदा मात्र त्यांनी स्वतःच प्रचार केला आणि जिंकून सुद्धा आले. 1991 पासून RR आबांची पकड राहिलेला तासगाव कवठे महांकाळ मतदारसंघ आबांच्या निधनानंतर सुद्धा त्यांच्या कुटुंबियांच्या पाठीशी उभा राहिलाय. दिवंगत आबांची पत्नी सुमन पाटील कवठे महांकाळच्या आमदार होत्या, मात्र आता रोहित पाटील हे कवठे महांकाळचे विद्यमान आमदार आहेत. तासगाव मतदारसंघ राष्ट्रवादीचा बालेकिल्ला आहे. 1990 पासून RR Patil इथून निवडून आमदार झालेले आहेत. संजय काका पाटील पहिल्यापासूनच RR Patil यांचे प्रतिस्पर्धी राहिलेले आहेत. RR Patil आणि संजय पाटील यांच्यातील चुरशीच्या लढती राज्यानं पाहिल्या आहेत. तशीच यंदाची लढत सुद्धा राज्यानं पाहिली आणि पुन्हा एकदा 10 वर्ष खासदार असणाऱ्या संजय काका पाटील यांचा RR आबांच्या मुलाकडून पराभव झाला. कारण RR आबा यांचं नाव, त्यांनी केलेली कामं याचा काही अंशी का असेना पण भावनिक फायदा रोहित पाटलांना नक्कीच झालेला आहे. थोडक्यात काय तर सहानुभूतीचा फॅक्टर तासगाव कवठे महांकाळमध्ये महत्वाचा ठरला. आता संजय काका पाटील यांच्या पराभवाचं दुसरं कारण म्हणजे निवडणूक तोंडावर आलेली असताना देखील अजित पवारांनी RR Patil यांच्यावर केलेली टीका. उपमुख्यमंत्री अजित पवार यांची सांगलीतील तासगाव इथे सभा पार पडली होती. या सभेत अजित पवार यांनी राज्याचे दिवंगत माजी गृहमंत्री RR Patil यांच्यावर अतिशय गंभीर आरोप केले होते. RR Patil हे गृहमंत्री असताना त्यांनी 70,000 कोटींच्या सिंचन घोटाळा प्रकरणात अजित पवार यांची उघड चौकशी व्हावी या फाईलवर सही केली, असा मोठा आणि अतिशय धक्कादायक आरोप अजित पवार यांनी केला होता. अजित पवार यावेळी म्हणाले की मला बदनाम करण्याचा प्रयत्न केला. म्हणाले माझ्यावर 70,000 कोटींचा आरोप केला. अजितराव घोरपडे त्या खात्याचे मंत्री होते. माझ्यावर ज्या दिवशी आरोप झाला तेव्हापासून महाराष्ट्राची 1 मे 1960 ला निर्मिती होऊन ते आरोपाच्या दिवसापर्यंत पगाराचा आणि सगळा मिळून खर्च हा 42,000 कोटींचा झाला आणि मला 70,000 कोटींचा भ्रष्टाचार केला म्हणाले. खर्च 42,000 कोटी आणि भ्रष्टाचार मात्र 70,000 कोटींचा कसा? नाही म्हणे आकडा जितका मोठा तेवढं लोकांना वाटत असेल बरं का. झालं, माझी वाटच लागली. त्यातून एक फाईल निर्माण झाली. ती फाईल गृह खात्याला जाते. त्याने त्या फाईलवर अजित पवारांची उघड चौकशी व्हावी म्हणून सही केली. केसाने गळा कापायचे धंदे आहेत असा आरोप अजित पवारांनी RR पाटलांवर केला आणि इथंच अजित पवारांची चूक झाली, कारण RR Patil यांच्याबद्दल सामान्य जनतेच्या मनात असलेली आस्था बघता त्यांच्या निधनानंतर त्यांच्यावर झालेल्या या आरोपांनी अजित पवार गट आणि संजय काका पाटील यांच्याबद्दल जनतेच्या मनात रोष निर्माण झाला. आता तिसरं आणि महत्वाचं कारण म्हणजे सायलंट मतदारांची भूमिका. आता काही उमेदवार असे असतात जे एका पक्षाच्या बाजूने असतात.
काही उमेदवार दुसऱ्या पक्षाच्या बाजूने असतात, मात्र काही नागरिक किंवा मतदाते असे असतात जे उघडपणे कोणालाही पाठिंबा देत नाहीत. ते ऐन मतदान केंद्रावर आपली न्यूट्रल भूमिका बजावतात आणि तासगाव कवठे महाकाळमध्ये अजितदादांनी केलेल्या टीकेनंतर आणि रोहित पाटलांच्या विरोधात त्यांच्याच नावाचे 3 उमेदवार दिशाभूल करण्यासाठी उभे केल्यानंतर इथे असणाऱ्या सायलंट मतदारांनी आपला पॅटर्न दाखवून दिलाय. आता 3 प्रमुख कारणं रोहित पाटलांच्या विजयाची आणि संजय पाटलांच्या पराभवाची. पण त्यासोबतच रोहित पाटील हे सुद्धा स्वतः राजकारणात बरेच तरबेज असल्याचं पाहायला मिळतं. याचं उदाहरण म्हणजे कवठे महाकाळची नगर परिषद निवडणूक. तेव्हा रोहित पाटलांच्या विरोधात सर्व पक्षीय आघाडी कवठे महाकाळ नगरपंचायत निवडणुकीमध्ये झाली होती. माजी खासदार संजय काका पाटील, शिवसेनेचे नेते माजी मंत्री अजित घोरपडे, राष्ट्रवादीचा एक गट आणि काँग्रेस अशी शेतकरी विकास आघाडी रोहित पाटलांच्या विरोधात होती. अत्यंत अटीतटीच्या निवडणुकीत सुद्धा रोहित पाटील यांनी बाजी मारली होती. संपूर्ण राज्याचं लक्ष वेधून घेतलेल्या कवठे महाकाळ नगरपंचायतीमध्ये rohit rr patil यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीनं दणदणीत विजय मिळवला होता. 17 पैकी 10 जागांवर राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवारांचा विजय झाला आणि याचं सर्वस्वी श्रेय तेव्हा रोहित पाटलांना दिलं गेलेलं. या सगळ्या भक्कम कारणांमुळे रोहित पाटलांच्या नावाचं आव्हान संजय काका पाटलांना जड गेल्याचं दिसून आलंय. तुम्हाला काय वाटतं, रोहित पाटील हे तासगाव कवठे महाकाळ मतदारसंघात निवडून येण्याचं नक्की कारण काय, हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि primesamwad या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.